नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. उत्तराखंडमध्ये जी अतिशय भयानक अशी आपत्ती कोसळलेली आहे, ढगफुटी झाली आणि नदीचा प्रवाह आणि त्याच्यासोबत वाहून आलेली माती, सगळा मलबा म्हणजे अक्षरशः तो डोंगर धसला आणि ते सगळं गाव कशा पद्धतीनं बुडालं. समोर येणारी चित्र अतिशय हृदयद्रावक अशी आहेत. मातीखाली काय काय आहे कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळं त्या सगळ्या ज्यांचे जीव गेलेले आहेत त्यांना तर श्रद्धांजलीच, पण अजून पुढं काय काय समोर येईल माहिती नाही. या निमित्तानं काही जे प्रश्न समोर उपस्थित होत आहेत त्याचा जरा विचार केला पाहिजे. नेहमी काय होतं की अशी काही आपत्ती घडली की आपल्या ठरलेल्या प्रतिक्रिया असतात. पहिली प्रतिक्रिया म्हणजे सरकार काय करतं, पर्यावरण किंवा हवामान खात्याने अंदाज दिला नव्हता का. त्याच्यानंतरचा मुद्दा असतो की जेव्हा त्या नदीच्या काठावरती जेव्हा बांधकामं होतात ती तपासल्या गेली नाहीत का, अवैध पद्धतीची बांधकामं कशी झाली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष बचाव कार्य आणि त्या सगळ्यामध्ये जेव्हा जेव्हा काही त्रुटी राहून जातात आणि त्याच्याबद्दलचे म्हणजे आपण जवळजवळ शंभर टक्के जो काही दोष देतो सरकारी यंत्रणेवरती दोष देतो आणि बाकीचे सगळे आपण हात झटकून मोकळे होतो. मला थोडासा वेगळा मुद्दा उपस्थित करायचा आहे. मी स्वतः दोन हजार अकरा बारामध्ये उत्तराखंडला गेलो होतो, केदारनाथला, आणि त्याच्या एकच वर्षानंतर मला वाटतं तेरा सालची गोष्ट आहे, त्या ठिकाणी अशाच पद्धतीची आपत्ती आली होती. प्रत्यक्ष केदारनाथला जी ती मोठी शिळा वाहून आली, जिचा आता पूजा करतात, त्याच्यावर सगळं ते कसं थांबलं आणि मंदिर कसं वाचलं असं सांगितलं जातं. ही सगळी घटना तेव्हाची, शंकराचार्यांची तिथं जी समाधी होती ती कशी सगळी ह्याच्यामध्ये बुडून गेली. म्हणजे तेव्हापासून ते आजपर्यंत माझ्या पाहण्यामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये पाच ते सहा वेळा अशा आपत्ती झालेल्या आहेत. तो सगळा जो अतिशय नाजूक असा जो प्रदेश आहे, भूस्खलन तिथं मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि हा सगळा कालखंड साधारणतः जुलै ऑगस्ट असा आहे. जून महिन्यामध्ये तसं फारशा आपत्तीची अशी नोंद झालेली नाहीये, नंतर पुढं सप्टेंबरमध्ये पण नाही. पण हे दोन महिने मात्र असे आहेत ज्या जेव्हा तिथे मान्सून पोहोचतो, मे पासून केरळात सुरू होतो, जून जवळजवळ भारत व्यापतो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा मान्सून वरती पोहोचतो त्या काळामध्ये हे घडतं. असं एक ढोबळमानानं ज्या मी माझी पाच सहा वर पाच सहा ज्या घटना घडलेल्या आहेत गेल्या पंधरा वर्षातल्या बारा वर्षातल्या त्याच्यावरून सांगू शकतो. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा उपस्थित होतो तो हा जुलै ऑगस्ट हे दोन महिने साधारणतः आपत्तीचे आहेत. तर ह्या काळामध्ये आपल्याला या यात्रेच्या संदर्भामध्ये काय विचार करता येऊ शकतो. जसं जेव्हा तिथे बर्फ असतो, कपाट खुलगय असं जे म्हणतात, आणि त्याच्यानंतर ती यात्रा सुरू होती साधारणतः मेच्या मध्यभागापासून केव्हा तरी सुरू होती, एप्रिलपर्यंत थंडी असते. एप्रिल मे एप्रिलचा काही भाग मे आणि जूनपर्यंत परवानगी द्यावी, जुलै ऑगस्टमध्ये बंदी घालावी आणि त्याच्यानंतर ऑगस्टच्या नंतर म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, नोव्हेंबरला परत दिवाळीच्या दरम्यान काहीतरी ते कपाट बंद झाले असं म्हणतात आणि ती यात्रा बंद होते. हे जे दोन त्याच्यातले पावसाचे महिने आहेत त्या काळामध्ये बाहेरून पर्यटक भाविक तिथे येऊ नयेत असं काही आपल्याला करता येऊ शकेल का? म्हणजे आधीच जर आपण काळजी घेऊ शकली, हे एक. दुसरा जो मुद्दा मला सर्वसामान्य लोकांच्या संदर्भातला मांडायचा आहे की मला हे कळत नाही, ज्यांचा तो आस्थेचा विषय आहे, जे शैव आहेत त्यांनी तिथे जाण्याच्या बाबतीतला त्यांचा अट्टहास काय आणि कसा मी समजू शकतो, पण काही जण तशा अर्थाने म्हणजे त्यांचं काही न आस्थेचा विषय आहे न काही आहे, पण उगाच बाकीच्यांबरोबर जायचं म्हणून जातात आणि अशा सगळ्यामुळे जी गर्दी वाढते त्याचा विचार करावा. खरं तर स्वतंत्र भारतात असं कोणाला म्हणता येत नाही तुम्ही जाऊ नका म्हणून. आपल्याकडे म्हणजे सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, सगळे खुले आहेत, सगळे धार्मिक स्थळं सगळ्यांसाठी खुले आहेत, त्याच्यामुळे ही मांडणी तशी लोकशाही आणि अभिव्यक्ती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या दृष्टीनं चूक आहे मला कळते, पण व्यवहारिक पातळीवरती सारासार बुद्धीने विचार केल्याच्या नंतर म्हणजे मला असं ज्यांचं ते काही कुलदैवत नाहीये, बऱ्याच ठिकाणांकडं ज्यांच्याकडं महादेव किंवा त्या त्या ठिकाणचं एखादं मंदिर हे कुलदैवता असते आणि मग त्या पद्धतीने त्यांची श्रद्धा असते, त्याला आपण काही करू शकत नाही. पण बाकीचे जे आहेत त्यांनी किमान सारासार विचार करून किंवा काही नाही तर निदान ते सगळं वेळापत्रक म्हणजे जुलै ऑगस्ट हे महिने टाळून तरी हे करता येऊ शकेल का? किंवा माझा दुसरा एक मुद्दा आहे या निमित्तानंच की बाकीची भरपूर स्थळं असताना काही मोजक्या स्थळांवरती आपण गर्दी का करतो? इतकी अतिशय सुंदर अशी स्थळं आहेत. अगदी आता हे महादेवाचंच मंदिर आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. चिल बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखलीजवळ साकेगाव म्हणून आहे, तिथल्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार पुरातत्व विभागाकडून करण्यात आलं आणि डू डोंगरामध्ये अतिशय छान रम्य ठिकाणी असं ते मंदिर आहे. आजूबाजूला काहीच नाही, वस्ती नाही किंवा काहीच नाही. परिसरही रम्य आहे, मंदिरही प्राचीन आहे, त्याचं कामही चांगले झालेले आहे, स्वच्छता पण तिथं आहे. अशा रम्य ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या लोकांनी आवर्जून जायला काय हरकत आहे? त्या लोकांनी उठून एकदम केदारनाथला जात बसण्याच्या पेक्षा तुमच्या आजूबाजूची जी सगळी मंदिरं आहेत, जी रम्य पण आहेत, महत्वाची पण आहेत, किंवा त्या ठिकाणी काही एक जुने शिल्प आहेत किंवा काही ना काहीतरी त्याचं महत्व आहे, असं असेल तर ते सोडून देऊन आपण सगळेच कुठेतरी एका ठिकाणी किंवा ठरलेल्या वेळातच पुन्हा ते एक असतं, श्रावणामध्येच फक्त श्रावणी सोमवारला गर्दी करायची आणि नंतर त्या मंदिरांकडं किंवा कोणी फिरकत सुद्धा नाही. मी स्वतः जेव्हा तीन वर्षापूर्वी ह्या मंदिरात गेलो होतो साकेगावच्या, अक्षरशः कोणीच नव्हतं, वॉचमन सुद्धा तिथे नव्हता, एक फक्त साधू तिथे बसलेला होता, कुठल्या तरी कारणानं तिथे नेहमीच तो बसत असावा, तेवढं जर सोडलं तर त्या अख्ख्या परिसरात कोणी नव्हतं. सकाळ सकाळची वेळ असेल म्हणून कदाचित नसेल कोणी.
मग तुम्ही असं एक ठराविक काहीतरी वेळा असतात, त्याच वेळामध्ये सगळ्यांनी गर्दी करायची. आणि एका भारताची लोकसंख्या किती होती तेव्हा जाणारे लोक किती होते, किंवा तो सगळा पायी प्रवास करावा लागायचा. आता गर्दी झालेली, वाहनं तिथपर्यंत अगदी जवळजवळपर्यंत जाऊन पोहोचता, मग तुम्ही हेलिकॉप्टरनी वरती पोहोचता. म्हणजे हे जे नंतरच्या सगळ्या ज्या सोयी सवलतीमुळे तिथे जी सगळी गर्दी जाऊन पडायला लागली एवढी मोठी प्रचंड प्रमाणामध्ये. बरं, गर्दीचंही काही नाही, पण त्यांना त्याचं काही नाहीये. आमची तक्रार काय माहितीये का, तुम्ही जर तिथे जात आहात तर तुमची किमान श्रद्धा आहे का? त्या ठिकाणी शंकराचार्यांनी निर्वाण षटक लिहिलं असं मानलं जातं. मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम नच श्रोत्र जिव्हे नच घ्राण नेत्रे. मग तुम्ही किमान तिथं बसून त्याचं पठण तरी करता आहात का, समजून तरी घेता आहात का ते? किंवा तो सगळा जो परिसर आहे सुंदर असा तो कधी काही बघता आहात का? घाई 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 घाईमध्ये गेले, काहीतरी तुम्ही वेळ कमी आहे म्हणून तुम्ही हेलिकॉप्टर तिथपर्यंत पोहोचले, दर्शन घेतलं, बाहेर पडले, परत हेलिकॉप्टरमध्ये बसले, वापस आले, किंवा नंतर पुन्हा ते मग हेलिकॉप्टर वातावरण खराब आहे म्हणून त्या हेलिकॉप्टरला तिथं थांबावं लागलं. कितीतरी अडचणी अशा. म्हणजे ही तर सगळ्यात मोठी भयानक आपत्तीच आहे म्हणजे त्या उत्तराखंडमधली. पण या केदारनाथच्या यात्रेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे आलेले आहेत. निसर्गाचे अडथळे मी एक समजू शकतो, त्याला तुम्ही काय करू शकत नाही. हे जे सांगतात ना की तिथं बांधकामच झालेली आहेत आणि माणसांनी पर्यावरणाचा नाश केलाय, ते फार छोटा हिस्सा आहे. एवढं मोठं म्हणजे जिथं आभाळच फुटलं तिथं तुम्ही त्याला तसं अक्षरशः आभाळ फुटलं म्हणजे ढगफुटी हा जो शब्द आहे ना तसाच येतो. <clears throat> मग तुम्ही ते समजून न घेता किमान त्या ठिकाणी तिथलं म्हणजे काय वेळापत्रक पाळून ते जुलै ऑगस्ट हे महिने सोडून बाकीच्या शांतपणे, किंवा तिथं अजून काय काय म्हणजे त्या ठिकाणी अहिल्याबाईंनी छत्र उभारलेले त्या पिंडीवरती सुंदर असं, त्याला असं एक चांदीचा छान कठडा केलेला आहे त्या सगळ्या पिंडीला, तो गाभारा अतिशय सुंदर असा. बरं, हे बघायला इतक्या गर्दीमध्ये वेळच नसतो. मग आपण त्याचं काही वेगळं नियोजन करू शकूत का? काही करता येईल का? समजून घेता येईल का? तिथला निसर्ग काय आणि कसा आहे? नेहमीच तुम्ही व्यवस्थेवरती दोष देणार, बरं प्रत्यक्ष बळी तर लोकांचे जात आहेत ना. म्हणजे तुम्ही सरकारवरती, व्यवस्थेवरती, हवामान खात्यावरती सगळे दोष दिल्यानंतर तुम्ही स्वतः जेव्हा नियोजन करता त्या ठिकाणी यात्रेचं, तर तुम्ही किती गोष्टीचं पथ्य पाळलेलं आहे, किती समजून घेतलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की उत्तराखंडमध्ये ज्या पद्धतीचं सगळी ती भुसभुशीत अशी सगळी झालेली जमीन आहे, अतिशय नाजूक असा तो डोंगर आहे, तेव्हा त्याच्यामध्ये आपण जेव्हा यात्रेला जातो तेव्हा काही गोष्टीचे पथ्य किमान काही काळजी घेतली पाहिजे. ती जर नाही घेतली तर आपत्ती तर कोसळतीच. मी परत सांगतो, हे सांगतायत त्या सगळ्या जरी काळजी घेतल्याच्या नंतर आपत्ती साधारणतः या दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ढगफुटी होणे, पूर येणे, भूस्खलन होणे ह्या घटना घडलेल्याच आहेत, पुढेही घडतील.
पर्यावरण तज्ज्ञ हे नेहमीच सांगतायत. अगदी आपल्याकडे तिथलंच कशामुळे माळीण गावामध्ये जेव्हा घटना घडली होती तेव्हा अशाच पद्धतीचं झालेलं होतं ना. किंवा यापूर्वी सुद्धा महायुतीच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि ते सगळे दरड कशी कोसळली, गाव कसं गेलं आणि ते कसं दीड दोन किलोमीटर चालत स्वतः कसे गेले, याच्यावर आम्ही आधी Video केलेला. या घटना घडणार, ह्या सगळ्या निसर्गाच्या ज्या सगळे हे सगळा कोप आहे निसर्गाचा, आपल्या जुन्या शब्दात सांगायचं तर तो घडतो, त्या आपत्ती नैसर्गिक आपत्ती त्या घडणारच, पण त्याला तोंड देण्यासाठी म्हणून आपली काय आणि कशी तयारी असावी, किमान आपण त्याच्या बाबतीमध्ये काय आणि कसा विचार करतो आहोत, किमान काही ज्या काळजी आहेत, जे काही पथ्य पाळायचे, तर किमान साधी गोष्ट मी जे सांगतोय ना, अगदीच म्हणजे बाळबोध कोणाला वाटेल, पण एकाच ठिकाणी, एकाच पर्यटन स्थळी, एकाच धार्मिक स्थळी गर्दी करण्याच्या पेक्षा अतिशय वेगवेगळी बाकीची सुंदर ठिकाणे त्यांचा आपण विचार का करत नाही? जरूर विचार करा. श्रावणाचा हा पवित्र महिना आहे, त्याच काळात नेमकी ही आपत्ती घडली आहे, याच्याबद्दल आतोनात दुःख होतं. त्या सगळ्या मृतात्म्यांना विनम्र श्रद्धांजली. इथेच थांबूयात. धन्यवाद.